काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी एक बेताल वक्तव्य काल केलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना किंवा ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांना महाराष्ट्र पाहतो, ज्या पद्धतीचा सन्मान देतो, त्या वक्तव्य काल काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांनी केलेलं आहे. हे महाराष्ट्राला लाजवणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राची अस्मितेचा प्रश्न आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं जे शौर्य आहे त्याचं तुलना टिपू सुलतानांशी व्हावी असा दुर्दैवी दिवस सुद्धा महाराष्ट्राला पाहायला आपल्याला या ठिकाणी दिसतोय. याच्यापेक्षा मोठी शोकांतिका असू शकत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं शौर्य फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण जगभरामध्ये प्रसिद्ध आहे. आणि टिपू सुलतानचं शौर्य काय हे आपण सर्वजण परिचित आहात. केरलामधल्या मलाबार रिजन मध्ये तुम्ही जावा, साडेचार लाख लोकांचं धर्मांतर टिपू सुलतानांनी केलं. टिपू सुलतानना तिथं जे मडे होते त्यांचं सुद्धा धर्मांतर झालं पाहिजे अशी भूमिका त्या ठिकाणी घेतली. टिपू सुलतानांनी जमनशाह दुराणी जे अफगाणिस्तानचे राजा होता त्याला भारतावरती धार्मिक पद्धतीने आक्रमण करून भारत काबीज करा आणि इथं सगळं साम्राज्य धार्मिक पद्धतीने स्थापन करा असे पत्र आहेत. पत्र ही काय आख्यायिका नाहीये. आपण इतिहासातले पत्र जर ते बघितले तर तुम्हाला स्पष्ट होईल की टिपू सुलतानांची भूमिका काय होती. आणि प्रदेशाध्यक्ष म्हणून काँग्रेसचे आता हा सपकाळजी इथं वक्तव्य करतात की आता ह्यांची तुलना झाली पाहिजे, म्हणजे हे फक्त राजकीय त्या ठिकाणी वक्तव्य केल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि म्हणून भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आम्ही अशी मागणी करतोय की हे दुस्साहस कसं व्हावं, हे धाडस कसं व्हावं की ह्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान नाहीये, प्रत्येक महाराष्ट्राच्या जनतेचा, सर्वसामान्य व्यक्तीचा अपमान आहे, महाराष्ट्राचा अपमान आहे, आपल्या अस्मितेचा अपमान आहे. सह्याद्रीची तुलना तुम्ही टेकडीशी करता का? म्हणजे सूर्याची तुलना तुम्ही दिव्याशी करता का? अशा पद्धतीचं धाडस सपकाळांनी केलेलं आहे, त्याचा आम्ही तीव्र निषेध करतो. त्यांच्यावरती गुन्हा तर दाखल झालेलाच आहे, परंतु ह्याच्यामधून काँग्रेस पक्षाची भूमिका स्पष्ट होणार आहे. काँग्रेस पक्षानं त्यांचा जर बडतरफ केलं नाही किंवा त्यांची हकालपट्टी केली नाही, त्यांना त्यांच्या पदावरून जर काढलं नाही, तर एक असा संदेश आपल्या तमाम महाराष्ट्राने जनतेनं घेतला पाहिजे की काँग्रेसची सुद्धा हीच भूमिका आहे की टिपू सुलतानला छत्रपती शिवाजी महाराजांची का आपण पाहिलं पाहिजे, ही भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट होणार आहे. म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टी शहर जिल्ह्याच्या वतीनं आम्ही सपकाळांचं त्या ठिकाणी निलंबन झालं पाहिजे आणि त्यांनी माफी मागायला पाहिजे अशी मागणी त्या ठिकाणी आम्ही करत आहोत. मालेगावचा जो विषय आपण सगळ्यांनी पाहिला असेल, ही प्रवृत्ती आहे. त्या प्रवृत्तीचा महाराष्ट्रात एकीकडे तुम्ही इतिहासामध्ये जे काही आपण वाचतो त्याला सहजपणे खोडून काढण्याचा प्रयत्न काँग्रेस पार्टीचे काही कार्यकर्ते आणि काही नेते वेगवेगळ्या पक्षातले आपल्या महाराष्ट्रामध्ये करतायत. ह्याच्यामधून एक पायंडा निर्माण करण्याचा ते प्रयत्न करतायत. खोटं बोला पण रेटून बोला. आज सपकाळजी ज्यांनी जे स्टेटमेंट केलेलं आहे ते जाणीवपूर्वक आहे.
सकपाळ सकपाळांवरती काही देशद्रोहीचा गुन्हा वगैरे दाखल करण्याची मागणी आहे का?
त्यांच्यावरती त्यांच्यावरती गुन्हा तर दाखल झालेला आहे, परंतु त्यांचा पायंडा पाडण्याचा प्रयत्न आहे. आज एकदा ते बोलून गेलेले आहेत, त्यांना असंच दहा दहा बोललं की त्याचा पायंडा पडत असतो. आणि म्हणून तमाम महाराष्ट्राच्या जनतेनं हे ओळखलं पाहिजे की एक कटुतेचं राजकारण, धर्माधर्मामध्ये वाद निर्माण करणारं राजकारण हे काँग्रेस पक्ष करू पाहतंय. ह्याला ओळखून तिथंच ठेचलं पाहिजे. आणि म्हणून आता त्यांच्या निलंबनाची मागणी, काँग्रेस पक्षाच्या प्रदेश अध्यक्षाच्या निलंबनाची मागणी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते नव्हे तर महाराष्ट्राची तमाम जनता करतेय. आणि म्हणून जनतेनं ओळखलं पाहिजे की ह्याच्या पाठीमागचं षडयंत्र काँग्रेस पक्षाचं काय.